श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजचा विषय होणार आहे बघा, मुलांसाठी काहीतरी सेवा आहे. मुलं जे आहेत ते बिघडत आहेत, मुलांना संगत वाईट लागलेले आहे, मुलं ऐकत नाही, मुलांचा आत्मविश्वास कमी झालेला आहे, मुलांना संगतीमध्ये वाईट व्यसनं लागलेले आहेत, मुलांना म्हणजे अभ्यासात मन लागत नाही किंवा त्यांचा आत्मविश्वास कमी होऊन ते बाहेर जास्त वेळ राहत आहेत, म्हणजे घरात न राहता बाहेर राहत आहेत. या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये त्यांना मार्ग काय असतो आणि एक स्तोत्र आहे ते पठण केल्याने नक्कीच आपले जे मा प्रश्न असतात ते सुटतील. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, हे स्तोत्र पठण करत असताना त्यामध्ये नियम काय असतात ते सुद्धा सांगेल, कारण हे दत्त महाराजांनी सांगितलेलं आणि सुंदर असं दत्त ग्रंथातलं एक सुंदर असं स्तोत्र सांगण्यात आलेले आहे. ती सेवा मुलांसाठी दिलेली आहे आणि ती नक्कीच आपण जाणून घेऊ. तर बघा, मुलं हे जे असतात हे नाजूक असतात, मुलांना आपण जपत असतो. अगदी बघा, मुलांना थोडं खरचटलं तरीसुद्धा आईवडिलांना खूप त्रास होत असतो. आपण खूप जीवापाड प्रेम करत असतो, जरी त्यांना दाखवत नाही, पण लागल्यानंतर आपण बघा चार फोन त्यांना दिवसाभरात करतो. अगं बा बाबा दुखतंय का, काही होतंय का, तू बरा आहे ना आता, अशा गोष्टी आपण करत असतो. आतोनात आपण प्रेम करतो पण दाखवत नाही. कारण का बघा, तुम्हाला सांगेल, आपण कुठेतरी जरी रागवलं त्यांना पण त्यांच्या चांगल्यासाठी रागवत असतो, ते त्यांना कळत नाही. त्यांचे ग्रहदोष असू द्यात किंवा त्यांच्या कुंडलीतले दोष असतात, या बऱ्याचशा गोष्टी अडथळे आणत असतात. त्यांचे शेवटी कर्मभोग सुद्धा आपले असतात किंवा त्यांचे देखील असतात. आणि हे कमी होण्यासाठी म्हणजेच काय, मुलांसाठी लक्ष्मण रेषा म्हणून हे स्तोत्र म्हटलं जातं. आणि हे स्तोत्र पठण केल्याने आता तुम्हाला यूट्यूबला देखील मिळेल आणि तुम्हाला गुगलला सर्च केलं तरीसुद्धा मिळेल, पण शेवटी व्हिडिओच्या शेवटी मी नक्कीच तुम्हाला टाकते, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, झेरॉक्स करून ठेवा आपल्या घरात, यूट्यूबला लावून द्या तरीसुद्धा पठण करेल, त्यांच्यासोबत तुम्ही पठण करायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण दररोजचं नित्यनियमाने पठण करू शकतो. तर बघा, हे स्तोत्र पठण करत असताना सर्वप्रथम सांगेल की काही महिला अशा असतात की सिंगल असतात, वडील वारलेले असतात, असे मुलं जे असतात बघा, त्या आईला किती टेन्शन, ती काम करणार, घर सांभाळणार की मुलांना बघणार, खूप टेन्शन असतं. आणि प्रत्येक स्त्री, आता वडील जरी असले तरी प्रत्येक स्त्रीला हा दोष देण्यात येतो की तू लक्ष दिलं नाही मुलांकडे, अशा काही गोष्टी घडतात. पण आपण सगळे काही संस्कार जपून सगळं काही व्यवस्थित, सासू सासऱ्यांना जीव लावतो, आई वडिलांना जीव लावतो, तरीसुद्धा नकळतपणे अशा गोष्टी जर मुलांसोबत किंवा मुलं विचित्रपणे वागत असतील तर शेवटी आपले कर्मभोग म्हणावे किंवा काहीतरी दोष असतात, या गोष्टी कुठेतरी अडथळा त्यांना आणत असतो. अभ्यासात अडथळा असू द्या किंवा त्यांच्या जीवनशैलीमध्ये असू द्या, व्यसनाधीनता असू असू द्या, ह्या गोष्टी ज्या येतात त्यांच्या आयुष्यामध्ये, हे कुठेतरी आपले भोग असतात किंवा काहीतरी अडथळे येत असतात, त्यामुळे या गोष्टी घडत असतात. आणि आपण हे स्तोत्र पठण केल्याने हे अडथळे जे असतात ते कमी होत असतात. आता हे स्तोत्र जे आहे ते आपण कधी पठण करावं, तर त्या स्तोत्राचं नाव तुम्हाला आधी सांगून देते. बघा, बालाशिष्य स्तोत्र, लक्षात घ्या, बालाशिष्य बालाशीष स्तोत्र हे जे आहे हे आपण यूट्यूबला लावून सुद्धा आपण त्यांच्यासोबत म्हणू शकतो आणि हे दररोजच्या दररोज आपण पठण करू शकतो. आता पठण कोणी करावं तर मुलाने नाही केलं तरी चालेल, आई वडील दोघींनी पठण केलं तरी चालेल, आईने केलं नुसतं तरी चालेल, वडिलांनी केलं फक्त तरीही चालेल, दोघींनी केलं तर अतिउत्तम. एक वेळा दररोज आपण नित्यनेमाने पूजा आपली झाली की तेव्हा आपण हे मनापासून फक्त एवढं सांगेल, तुम्ही हे स्तोत्र अगदी तुम्हाला सांगेल चार पाच ओळींचं आहे, पण जेव्हा पण तुम्हाला मी सेवा सांगत असते किंवा काहीतरी उपाय किंवा काहीतरी ह्या गोष्टी असतात तेव्हा तुम्हाला एकच गोष्ट मी नेहमी सांगेल, ज्यांच्या मनात विश्वास असेल, भाव असेल त्यांनीच सेवा करावी किंवा उपाय हे करावेत. कारण बघा, मनात भाव असला तरच या गोष्टी घडत घडत असतात आणि त्या त्याचा म्हणजे इफेक्टसुद्धा तुम्हाला बघायला मिळत असतो. जेव्हा पण तुम्ही स्तोत्र म्हणत असणार तेव्हा तुमच्या मनात भाव असणं खूप महत्त्वाचं आहे. बेंबीच्या देठापासून तुम्हाला म्हणायचं आहे, पूर्ण मनापासून विश्वास ठेवून महाराजांवर आणि मगच हे स्तोत्र म्हणा, तरच त्याचा इफेक्ट तुम्हाला बघायला मिळेल. ठीक आहे, नाहीतर कोणी सांगितलं म्हणून आपण करावं म्हणून करावं त्यापेक्षा करू नका, त्याचा काही उपयोग होणार नाही. तुम्ही पूर्ण श्रद्धेने हे स्तोत्र आपल्या घरामध्ये पठण करायला सुरुवात करा. हे स्तोत्र नित्यनियमाने दररोज आपण म्हटलं तर अतिउत्तम ठरत असतं. सातत्य असणं कुठल्याही सेवेत खूप चांगलं असतं. या स्तोत्र पठणाचा आधी संकल्प करावा का, तर नक्कीच तुम्ही संकल्प करू शकतात. आता संकल्प करणं म्हणजे बाकीच्या महिला बोलतील की एकवीस दिवस का एक्केचाळीस दिवस का, तुम्हाला सांगू का महिलांनो, अगदी कमी वेळाचं स्तोत्र आहे. तुम्ही संकल्प करा की माझा मुलगा चांगला होतो तोपर्यंत मी करेल, किंवा मग एक्केचाळीस दिवस एकशे आठ दिवसाचा संकल्प करा आणि बघा तुम्हाला जर फरक वाटला, थोडाही फरक वाटला या दिवसांमध्ये तर तुम्ही कंटिन्यू दररोज म्हणू शकतात. आपल्या मुलांसाठी आपण हे स्तोत्र नक्कीच पठण करा दररोज, तरीसुद्धा चालेल, त्याचा काही इफेक्ट होत नाही किंवा वाईट परिणाम तर नाही, काही होत नाही, चांगलंच होत असतं. देवाची पूजा केल्याने, आराधना केल्याने आपल्यासोबत चांगलंच घडतं. याला काही नियमअटी असतात का, तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल सातत्य असणं खूप महत्त्वाचं, श्रद्धेने पूर्ण विश्वासाने म्हणणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर मासिक धर्म आला तर चार दिवस स्किप करा, त्यापुढे तुम्ही कंटिन्यू करा तरी पण चालेल. परत बाहेर वगैरे कुठे गेलो तर आपल्याला म्हणता येईल का, बघा आपण देवपूजा करत असतो, अगदी देवपूजा करून म्हणून घेतलं तरी चालेल, त्या दिवशी खंड पडला तरीही चालेल, तिथून आल्यावर जमलं तर म्हणा, तसंही चालेल, काही हरकत नाही, या पद्धतीने करा. आता तुम्ही बोलाल की मांसाहार वगैरे या गोष्टी संकल्पयुक्त जर आपण करत असलो तर टाळता आलं तर नक्कीच टाळा असं मी सांगेल, कारण संकल्पयुक्त सेवेला आपल्याला टाळायचं आहे मांसाहार जो असतो तो. बाकी ब्रह्मचर्य नाही पाळली तरी चालत असते, फक्त मांसाहार टाळायचा प्रयत्न करा. तुम्ही जर एक्केचाळीस दिवस किंवा एकशे आठ दिवसाचा संकल्प केला असेल तर, आणि त्यानंतर जर तुम्ही कंटिन्यू तुमच्या आयुष्यात तुम्ही पठण करणार असणार तर नाही, मांसाहार करायच्या आधी जसं आपण नित्यसेवा करत असतो त्या पद्धतीने स्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे आपल्याला, तर अगदी एकच वेळा हे स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्याचा परिणाम खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला बघायला मिळेल, हे नक्कीच सांगेल तुम्हाला इथे. तर फक्त छोटीशी अशी सेवा आहे. तुमचे मुलं बिघडत असतील, ऐकत नसतील अभ्यास करत नसतील, अभ्यासामध्ये खूप मेहनत करत आहे पण त्यांना यश मिळत नाही, एक दोन मार्कांसाठी ते राहून जात असतात, अशा गोष्टी जर घडत असतील, त्यांचा आत्मविश्वास कमी होत असेल, नक्कीच हे स्तोत्र पठण करा आणि स्वतः फरक बघा. नक्कीच पठण केल्यानंतर तुम्हाला जर काही बदल वाटला तर मला नक्कीच शेअर करा, अनुभव असेल तर नक्कीच शेअर करा आणि स्वतः अनुभव घेऊन बघा. आता हे स्तोत्र पठण केल्याने याचा काही संकल्प करतो आपण तर याचं उद्यापन वगैरे असतं का? नाही, उद्यापन करायची गरज नाही. तसेच उपवास करायचा का? तर नाही, उपवास करायची देखील गरज नाही. कधी सुरू करावं तर बघा, गुरुवार हा आपला महाराजांचा वार आहे, दत्त महाराजांचा वार आहे, त्यामुळे तुम्ही गुरुवारी सुरुवात केली तरी सुद्धा चालेल किंवा तुम्हाला ज्या दिवशी शक्य होईल त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करावी सेवेला. फक्त मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, हे आपल्या लक्षात ठेवायचं, मन पवित्र ठेवायचं आणि आपण सेवा कधीही सुरुवात करा, मनात भाव ठेवून सुरुवात करायची सेवेला. या पद्धतीने आपण सेवा करायची. नक्कीच नक्कीच तुमचे मुलं हे तुमचं ऐकतीलच ऐकतील, कारण याविषयी बरेचसे प्रश्न होते की मुलं ऐकत नाही, ह्या प्रश्नांचं उत्तर इथे मिळालेलं आहे. नक्कीच हा उपाय अगदी चार ओळींचं स्तोत्र आहे, नक्कीच पठण करून बघा. चला मग सांगितलेली सेवा ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.